पुण्यात पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवारांसाठी पायल तिवारी बिटिया संस्थेनं एक घास मदतीचा असा उपक्रम राबवला. या उपक्रमाअंतर्गत आठवडाभर सुरू राहिलेल्या भरती प्रक्रियेदरम्यान दररोज या संस्थेनं सुमारे 700 उमेदवारांसाठी जेवणाची सोय केली होती. पुण्यातल्या सर्वसामान्यांपासून ते उद्योगपतींपर्यंत सर्वांनी या संस्थेला या उपक्रमात मदत केली. जाणून घेऊयात या उपक्रमाविषयी.
राज्यभरातून भरतीसाठी येणारे अनेक तरुण तरुणी गरीब आणि मध्यमवर्गीय असतात. अशांना शहरात राहणं आणि खाणंही परवडत नाही. अशा तरुण तरुणींना मदतीचा हात दिला पुण्यातल्या पायल तिवारी बिटिया संस्थेनं. शिक्षणाचं माहेरघर मानल्या जाणाऱ्या पुण्यात यंदा 4 ते 12 जुलै दरम्यान पोलीस भरती प्रक्रिया झाली. इथं पोलीस भरतीसाठी राज्यभरातून आलेल्या 15,000 तरुणांना पायल तिवारी बिटिया या संस्थेनं एक वेळचं जेवण उपलब्ध करून देत घरापासून दूर असलेल्या या तरुणांना आधार देण्याचं काम केलं. भरतीच्या काळादरम्यान दररोज ही संस्था 700 तरुणांना एक वेळचं जेवण देत होती. त्यात पोहे, चिक्की, दूध, ड्रायफ्रूट, केळी आदी पौष्टिक पदार्थ दिले जायचे.
परीक्षेला भरतीच्या येतात मुलं, काही खायला आणतात नाही म्हणून त्याच्यासाठी आम्ही मोफत ठेवलं. याच्यासाठी आम्हाला पूर्ण 12 तारखेपर्यंत म्हणजे आजच्यापर्यंत पुनीत बालन यांनी पाणी दिलं. पुण्यातले वेगवेगळी गणपती मंडळं असो, नगरसेवक असो, नंतर या इथले पोलीस डिपार्टमेंट जे आहे त्यांनी खूप आम्हाला सहाय्य केलं आणि त्याच्यामुळे आम्ही या लोकांना काही एक मदतीचा घास म्हणून देऊ शकलो. पायल तिवारी बिटिया फाउंडेशनच्या तर्फे आपण हा उपक्रम राबवला आहे.
या संस्थेच्या उपक्रमामुळे भरतीसाठी आलेल्या अनेक उमेदवारांना लाभ झाल्याचं पुणे पोलीस आयुक्त रोहिदास पवार यांनी सांगितलं.
ह्या भरती प्रक्रियेमध्ये पायल तिवारी फाउंडेशन आहे, त्यांच्या वतीने जे उमेदवार भरतीसाठी येत आहेत त्यांना भरती प्रक्रिया संपल्यानंतर त्यांना जेवणाची व्यवस्था, त्याचप्रमाणे ड्रायफ्रूट्स आणि फळे असे पुरवले जात आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे, कारण भरती प्रक्रिया सकाळी 4 वाजता चालू होते, त्यानंतर बरेच मुलं फ्रूट्स खाऊन किंवा उपाशीपोटी भरती प्रक्रिया करतात. त्यामुळे अतिशय चांगला उपक्रम राबवल्यामुळे त्यांना कोणालाही उपाशी घरी जावं लागत नाही. त्यांचा मी पोलीस दलातर्फे एक आभार व्यक्त करतो.
या उपक्रमासाठी पुण्यातल्या सर्वसामान्यांपासून ते उद्योगपतींनी या संस्थेला सहकार्य केलं. त्यामुळे ही संस्था यशस्वीरित्या हा उपक्रम राबवू शकली. पुणेकरांच्या या मदतीसाठी या तरुणांनी समाधान व्यक्त केलं आहे. तर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनीही या उपक्रमाचं कौतुक केलं.
सकाळी 4 ते 8 वाजता आम्हाला ग्राउंडला 800चा डिटेल 800चा त्या इव्हेंटसाठी घेऊन गेले. तर मुलींना भरपूर भूक वगैरे लागलेली असते, थकवा जाणवतो. तर इथं तिवारी फाउंडेशनसाठी गेटच्या बाहेर इथं त्यांनी छान उपक्रम राबवले आहे. भरपूर मुली लांबून आले, बुलढाणा, विदर्भ, गोंदिया ह्या साईडून आलेले. कोणाकडे पैसे असतात नसतात काही सांगू शकत नाही आपण, पण यांनी खूप मोठा उपक्रम राबवलेला आहे छान. आणि भरपूर ठिकाणी यांनी बिसलरी दिले, ड्रायफ्रूट दिले, 2 केळी दिलेत मुलींना. प्रत्येक ठिकाणी अशी सोय नाही मुलींना भेटत, त्यासाठी मी thank you म्हणते.
पोलीस भरतीसाठी घरापासून लांब असलेल्या या तरुणांना या संस्थेकडून मिळालेली ही मदत चेतना देणारी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.